शिकण्यासाठी शांतता, राहण्यासाठी विश्वास. ज्ञानसागर हॉस्टेल. संघर्षात शौर्य, शिक्षणात गुणवत्ता. शौर्य करिअर अकॅडमी. स्पर्धा परीक्षेच्या वाटचालीसाठी आदर्श निवास ज्ञानसागर. फक्त शिकवण नाही, शौर्य घडवतो आम्ही. सुरक्षितता, स्वच्छता आणि अध्ययन सगळं एकत्र फक्त ज्ञानसागर हॉस्टेलमध्ये. स्वप्न तुमचं, मार्गदर्शन आमचं. चला यशाकडे. विद्यार्थ्यासाठी घरासारखं दुसरं घर ज्ञानसागर हॉस्टेल. यशस्वी भविष्यासाठी योग्य वातावरण इथेच आहे. पोलीस, लष्कर किंवा इतर स्पर्धा परीक्षा, पहिलं पाऊल शौर्य अकॅडमीतूनच. होय, हे अगदी खरे आहे. या म्हणीला सार्थ ठरणारे काम गेल्या सतत 15 वर्षापासून ज्ञानसागर हॉस्टेलचे संचालक श्री राजकुमार गोडसे सर आणि त्यांचे शिक्षक करत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना योग्य व उच्च शिक्षण मिळावे याकरिता ज्ञानसागर हॉस्टेलने एक नवीन शैक्षणिक पॅटर्न आणलेला आहे. या पॅटर्नचा उपयोग करून नांदेड जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळवून देण्यात ज्ञानसागर हॉस्टेल व शौर्य अकॅडमीच्या शिक्षकांना यश आलेले आहे. शासकीय, निमशासकीय व विद्यार्थ्यांच्या आवडीप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रात नोकरी मिळवण्यात ज्ञानसागर हॉस्टेलचे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. फीस कमी, शिक्षणाची हमी देणारे जिल्ह्यातील हे एकमेव हॉस्टेल असून आपल्या मुलांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्यांना ज्ञानसागर हॉस्टेलमध्ये प्रवेश द्या, कारण ज्ञानसागर हॉस्टेलचे सर्व विद्यार्थी आपले करिअर घडविण्यात यशस्वी झाले आहेत.
माझे नाव रितेश बळवंत शिंदे आहे. मी उमरी तालुक्यातील येळगावचा रहिवासी आहे. मागच्या वर्षी मी नांदेड येथे शिक्षण घेत होतो, तरी मला पोलीस अधिकारी व्हायचे आहे म्हणून माझ्या आजोबांनी मला ज्ञानसागर हॉस्टेल मुदखेडमध्ये प्रवेश दिला. येथे वेगवेगळ्या 16 विषयांचे शिक्षण दिले जाते.
मैं अभिजीत केशव निरडवाड़ हूँ. मैं उमरी तालुके से यहाँ पढ़ने के लिए आया हूँ. यहाँ के शिक्षक माता पिता जैसे पढ़ाते हैं, इसलिए मुझे यहाँ पढ़ना अच्छा लगता है. मुझे डॉक्टर बनना है, इसलिए मैं अभी से ही नीट की तैयारी कर रहा हूँ.
My name is Sarthak Kailas Arkalwad. I have come here from Raikot for education. I like to stay here because learning is fun and engaging.
माझे नाव कृष्णा माधव बनाड आहे. मला पोलीस अधिकारी व्हायचं आहे म्हणून माझ्या वडिलांनी ज्ञानसागर हॉस्टेलमध्ये प्रवेश दिला आणि इथल्या शिक्षकांनी सहावीपासून MPSCची तयारी सुरू केली आहे.
Hello, my name is Narayan Santosh Mate from Asri Mudkhed. I want to become a police officer. That's why I have come here to study. I like learning here because here teacher teaches in a very interesting way. धन्यवाद.
मैं ओमकार संतोष कवळे हूँ. मैं पुलिस बनना चाहता हूँ, इसके लिए मैं इधर पढ़ने के लिए आया हूँ.
माझे नाव शिवराज बालाजी बयाड आहे. मी रायकोट इथून शिक्षणासाठी आलो आहे. इथे हसत खेळत शिक्षण असल्यामुळे मला इथेच राहायला आवडते.
Name is Kartik Prabhakar Shinde. I am a resident of Pimplgaon in Mudkhed Taluka. Have been studying at Gyansagar Hostel for the past 2 years. The education here is high, continue quality
And the atmosphere is like home, which is I continue to study here even during holiday.
मेरा नाम सोम मल्लिकार्जुन चुकर है. मैं पुलिस बनना चाहता हूँ, इसलिए मैं यहाँ पढ़ने के लिए आया. सुबह 5 बजे उठकर 2 किलोमीटर दौड़ने लगा है.
नांदेड जिल्ह्यातील सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसागर हॉस्टेल आणि शौर्य अकॅडमीने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता शिक्षणाचा नवीन पॅटर्न सुरू केला असून या पॅटर्नमुळे ज्ञानसागर हॉस्टेलच्या इसवी सन 2024च्या बॅचमधील सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी शासकीय, निमशासकीय व आपल्या आवडीप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रात आपले करिअर घडवण्यात त्यांना यश मिळाले आहे. जर आपल्यालाही आयुष्यात 100% यशस्वी व्हायचे असेल तर ज्ञानसागर हॉस्टेलमध्ये प्रवेश घ्या आणि आपले भविष्य उज्ज्वल करा. लक्षात ठेवा, प्रवेश घ्या जिथेच, आपले आयुष्य भविष्य घडेल तिथे. धन्यवाद.
East or West, Gyansagar Hostel is the best.